महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अरिहंत अर्हम सार्वजनिक शिवजयंती उत्सव दोन हजार पंचवीस जल्लोषात साजरी करण्यात आली. शिवजयंती दिनानिमित्त कोपरोली गावात अरिहंत अर्हम सोसायटीतील समस्त अरिहंत रहिवाशांनी ढोल ताशांच्या गजरात व लेझिमच्या ठेक्यावर महिलांनी ठेका धरत शिवजयंती जल्लोषात साजरी केली. अरिहंत अर्हम कमिटीच्या वतीने शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. या जन्मोत्सव सोहळ्यासाठी सकाळी नऊ ते दहा वाजेपर्यंत शिवप्रतिमेचे पूजन करण्यात आले व सकाळी दहा ते चारच्या सुमारास महिलांसाठी व मुलांसाठी मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवण्यात आले होते. सायंकाळी साडेपाच ते आठ वाजेपर्यंत शोभायात्रा निघाली. छत्रपती शिवाजी महाराजांचे शिवव्याख्यान आयोजले होते. रात्रीच्या वेळेला स्नेहभोजनाचा लाभ घेत महाराजांचा जय जयकार असोच्या घोषणेत अरिहंत सोसायटी दुमदुमली होती. शिवजयंती उत्सव कमिटीने उत्तमरित्या हा शिवजयंती उत्सव पार पाडला.
खरोखर आनंदाचा दिवस आहे आणि तुम्ही बघू शकता की किती वातावरण चैतन्याचं आहे. आणि जसं महाराज अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन चालायचे, त्याच पद्धतीने तुम्ही आज बघितलं असेल की आमच्या मिरवणुकीमध्ये प्रत्येक जातीचे, प्रत्येक धर्माचे, प्रत्येक पंथाचे लोक, महिला मंडळ, सिनियर सिटीजन्स, लहान थोर मंडळी उत्स्फूर्तपणे भाग घेत आहेत आणि खरोखर आनंदाची बाब आहे. तर फक्त शिवजयंती म्हणजे मोठ्याने ओरडणे किंवा बेंबीच्या देठापासून फक्त आवाज काढणे हे नव्हे किंवा ढोलताशा किंवा डीजे वाजवणे हे नव्हे, तर महाराजांचे जे विचार आहेत ते विचार आजच्या पिढीला खरोखर ज्याची गरज आहे ते विचार मला वाटतं की ह्या माध्यमातून आमचा हा प्रयत्न आहे की ही पुढच्या पिढीला तो वारसा त्यांनी जोपासावा आणि पुढे पाठवण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
आम्ही जे अरिहंतवासी आहोत हे शिवाजी महाराजांच्या अ, जन्मदिवशी आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि असा उल्हासात आणि जोरदार कार्यक्रम झाला. विशेष म्हणजे आमच्या महिलांनी आमच्या महिलांनी पुरुषांना लाजवेल एवढा त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आमच्या इथे प्रतिवर्षी गणपती उत्सव साजरा होतो, नवरात्र होतो, माघी गणपती महिन्याचे चतुर्थी होतात. गेल्या वर्षापासून आम्ही शिवजयंती साजरी केली. गेल्या वर्षापेक्षा यावेळेचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता आणि विशेष म्हणजे आम्हाला मुस्लिम बांधवांनी आम्हाला जो सहकार्य केलं आणि उत्स्फूर्त सहभाग घेतला त्याबद्दल त्या समाजाचे पण आम्ही आभारी आहोत. आणि तसंच आमच्या इथे इतर भाषिक जे आहेत, युपी, बिहारी, सगळे सगळ्यांनी उत्स्फूर्त उत्स्फूर्त स- सहभाग घेतला आणि यापुढेही असा सहभाग द्यावा हे असे मी स- आमच्या मंडळातर्फे सर्वांना विनंती करतो.
आजचा जो हा सुंदर सोहळा आहे, हिंदू धर्माचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. जसं काकाने सांगितलं की मागच्या दोन वर्षापासून आम्ही महाराजांची जयंती साजरी करत आहोत. आपण विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे ही जी सोसायटी आहे, हा जो आमचा आर्यंत आराम जो सोसायटी आहे, याच्यामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, अ, परकीय परराज्यातली लोक सुद्धा इकडे राहतात. परंतु सर्वजण आम्ही एकोप्याने आणि जसे महाराजांचे विचार आहेत त्या विचाराला घेऊन आम्ही सगळ्यांना घेऊन चालतो. म्हणून आज आपल्याला जो उदंड प्रतिसाद दिसतो आहे की सगळे लोक आनंदाने आणि उत्साहाने इथे एकत्र येऊन महाराजांचा जो जन्मोत्सव आम्ही आनंदाने साजरा करतो. त्यामागचा आमचा उद्देश असा आहे की आपला जो सुंदर असा सांस्कृतिक वारसा आहे तो जतन करण्याचं काम कुठे ना कुठेतरी या नवीन पिढीला करावं लागणार आहे. आणि आमची ही जबाबदारी आहे, आमची ही सामाजिक जबाबदारी आहे की जो महाराजांनी किंवा आपल्या देशाने जो एवढा मोठा इतिहास घडवलेला आहे तो इतिहास आमच्या पुढच्या पिढीपर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी ही आमची आहे. आणि ते घेऊन जाण्यासाठी आम्ही सर्वतोपरी आमच्या सोसायटीतील सगळे लोक सर्व धर्मीय एकत्र येऊन हा आनंदाचा उत्सव आम्ही साजरा करत आहोत.
पुढच्या अं, येणाऱ्या पिढीला काय तुम्ही आवाहन कराल?
पुढच्या पिढीला आम्हाला असं सांगायचं आहे की हा जो आपला एवढा उत्तुंग आणि असा वारसा आहे, खरं तर वारसाचा मूळ उद्देश असा असतो की आपण आपला जो वारसा आहे त्या वारशातून जगणं कसं, वागणं कसं, विचार कसे, आपली संस्कृती कशी, आपला पेहराव कसा, आपलं अन्न कसं, आपला विहार कसं, याच्यातून आपण आपल्या वारशातून हे शिकत असतो. तो येणाऱ्या पिढीकडून आम्हाला अशी अपेक्षा आहे की हे जे महाराजांचे सुंदर असे विचार आहेत ते विचार जर आपण असे पेरत गेलो तर नक्कीच अं, पूर्ण विश्वामध्ये जो महाराजांचा पूर्व नावलौकिक होता पुन्हा एकदा तो या वारशाच्या वतीने आम्ही पुढे घेऊन जाऊ आणि महाराजांचा नावलौकिक सदैव अखंड चालत राहील.
भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.